ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र जवळपास दोनशे ते अडीचशे किलोमीटर अंतरावरून आपल्या पेरूच्या बागा पाहण्यासाठी आलेले आहेत. तर सर, प्रथमतः आपलं परिचय सांगा.
माझं नाव मुंजाजी धोंडीराम आव्हाड, राहणार ब्रह्मपुरी उर्फ आव्हाडवाडी, तालुका जिल्हा परभणी.
आपलं म्हणजे आप माझ्याकडं येण्याचं तसं काय कारण आहे सर?
हे यूट्यूबला मी पाहिलं, ते चांगलं दिसलं जरा व्यवस्थित समजा, म्हणून आपण म्हणलं काहीतरी फळबागाकडे वळावं. आपलं नेहमी पीक असते कापूस, तूर, सोयाबीन, चना,
म्हणजे पारंपरिक पद्धतीची आपली शेती आहे.
पारंपरिक, हां, त्या हिशोबानं आलो तिकडं.
सर, आपण यापूर्वी कुठली फळबाग केली होती का आपल्या शेतामध्ये?
नाही नाही
म्हणजे आपण संत्री, मोसंबीची किंवा इतर काय फळबाग होती का आपल्या?
नाही, ते खूप दिवसाखाली होती, आता नाही सध्या.
म्हणजे पहिला फळबागेतला थोडासा अनुभव आहे.
हा अनुभव आहे. हा
आणि सरांनी मला एक त्यांचा एक अनुभव सांगितला की ते माझं यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असताना त्यांच्या गावामध्ये मंदिरामध्ये ते इतर शेतकऱ्यांना दाखवत होते. तर त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आलं की आपण जी माहिती देतोय ते किंवा यूट्यूबला जी माहिती मिळते ती फेक असते, असं त्यांनी सांगितलं होतं. जरा आपल्या शेतकरी मित्रांना त्याच्याविषयी थोडंसं सांगा.
हां, ते क हिडीवला कसं आलं, काय काय फेक हिडिओ बी असतात, तर त्याचं म्हणणं आलं की बाबा फेक हिडिओ असतात, तुम्ही लावा, एक वर्ष हे करा आणि नंतर आम्ही तुमचं पाहून आम्ही पण करू.
हां सर, मग आपण आता आमच्याकडं आला तेवढ्या दुरून, म्हणजे तसं तुम्ही काल आलता, रात्री मुक्काम केला, आपली चर्चा झाली बऱ्यापैकी आणि तुम्हाला मी बागा पण दाखवल्या, तर कसं वाटलं सर आमचं नियोजन बागा
नाही, बागा चांगल्या आहेत हा, नंबर एक बागा आहे हा. लावगण बी व्यवस्थित चांगली आहे आणि फार्म बी भरपूर बसलेले आहेत.
आणि त्या बागा? हां, तर सरासरी आता ही आपली सहा वर्ष पूर्ण होऊन सातव्या वर्षामधली बाग आहे, ह्याच्याबरोबर तुरळकच बागा असतील. तर ह्या बागेला माल पण अतिशय चांगला लागलेला आहे. ही आपली रनिंगमध्ये पावणे चार फुटाला झाड आहे. बऱ्याचशा शेतकरी मित्रांचं असं एक कन्फ्युजन असतं किंवा त्यांच्या डोक्यामध्ये असतं की पहिले जे फळबागा होत होत्या ते दहा बाय वीस, सोळा बाय सोळा म्हणजे अशा मोठ्या अंतराच्या लागवडी होत्या. आणि आता आपण इस्रायल पद्धतीने ह्या कमी अंतरात जास्त उत्पन्नाचं असं शेतकरी मित्रांना म्हणजे आपण तसं अनुभवातून नंतर पुढं शेतकरी मित्रांना सांगतोय. तर मी स्वतः सात वर्षापूर्वी ही बाग पावणे चार फूट रनिंगमध्ये अंतरात लावलेली आहे आणि आपण बघू शकता ही झाडाला आम्ही जास्त माल धरत नाही, फक्त सत्तर ते ऐंशी म्हणजे साठ ते ऐंशी ह्या दरम्यान आपण फक्त फळं बांधतोय. तर ह्याला सरासरी आपल्याला वीस किलोच्या आसपास पावणे चार फूट अंतरामध्ये वीस किलो माल आपल्याला मिळतोय. तर अंतर वाढवायचं कशासाठी हा एक मुद्दा आहे, कारण बऱ्याचशा शेतकरी मित्रांचं असं म्हणणं असतं की आपण पाच किंवा सहा अंतर ठेवू दोन झाडांमधलं. तर आपल्याला एक झाड पावणे चार फुटामध्ये किंवा चार फुटामध्ये जर वीस किलो माल देत असेल तर त्या झाडाकडून आणखी काय अपेक्षा करायची. आता वीस किलो माल निघाला तो तो सरासरी पन्नास रुपये किलो दराने जातो आणि एका झाडाचं आपल्याला एक हजार रुपये मिळतात आणि त्यातून जो त्याचा उत्पादन खर्च आहे तो तीनशे रुपये जातो. तर सातशे रुपये आपल्याला एक झाड देतं. नऊ बाय चार ह्या पद्धतीमध्ये झाडांची संख्या बाराशे दहा बसते. तर बाराशे झाडामध्ये आपल्याला वीस किलो प्रति झाडप्रमाणे जर ॲव्हरेज मिळालं तर चोवीस टन आपल्याला माल निघतो.
धंधे का नियम है ना, धंधा तुमको पहले टेस्ट करेगा, धंधा तुमको पहले तीन महीने छह महीने टेस्ट करेगा, तुम्हारा जिगरा कितना है वो टेस्ट करेगा.
तर आपण आपल्या शेतकरी मित्रांना फक्त वीस टनच माल सांगतो आणि सहजासहजी अगदी सहजासहजी वीस टन माल मिळतो.
बट अगर तुमने अगर धंधे का टेस्ट अगर पार कर लिया तो फिर तुम्हारे पास लॉयल कस्टमर की ला, लाइन लग जाएगी.
आता या बागेला आम्ही आज तागायत आणखी निमेटोडचं कुठलंही औषध दिलेलं नाही, विल्यम प्राईम कधीही मी आणखी आणलेलं नाही. तर अतिशय मजबूत झाडं आहेत. आपण छाटणी पद्धत अतिशय सोप्या पद्धतीनं झाड डेव्हलप करत करत आणतो, ते आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि काही ठिकाणी जे कन्सल्टंट असतात, काही कन्सल्टंट असं सांगत असतात की या पेरूच्या झाडाला जास्त माल धरायचा असला किंवा कमी अंतरातले जे लागवडीत त्याला असं तारकाठी वगैरे करावं लागतं किंवा झाडाला आधार द्यावा लागतो. तर ह्या झाडाला आधार द्यायची पण काय गरज नसते. तर आपण झाडच डेव्हलप करताना तशा पद्धतीनं डेव्हलप करतो की त्याने स्वतःचं स्वतः बॅलन्स साधला पाहिजे.
आयुष्यात एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपला बिझनेस टॉपला न्यायचा म्हणजे न्यायचाच, संपला विषय.
आणि त्या दृष्टीनं काय होतं की तारकाठीचा सुद्धा आपला खर्च वाचतो. आणि दुसरा एक प्लस पॉईंट असा असतो की आपल्याला जे तारकाठी नसल्यामुळे जे कामं जे करायचे आहेत ती पण एकदम चांगल्या पद्धतीने करता येतात. आपण पेरूची फळबाग लागवड करताना रोप लावताना छोटं रोप लावायचं असतं. रोप बऱ्याचशा शेतकऱ्यांना, आता सर मी तुम्हाला ही द रोपं दाखवली, बऱ्याचशा शेतकरी मित्रांचा असा संभ्रम असतो की आपण दोन फुटाचं रोप लावू. तर आपण रोप लावताना अगदी सहा ते दहा इंचाचं रोप लावायचं. त्याचा बरोबर सव्वा फुटाला पहिला शेंडा कट करायचा. त्याच्यानंतर पाऊण फुटाला किंवा सहा पानाच्या अवस्थेमध्ये दुसरा शेंडा कट करायचा. त्याच्यानंतर प्रत्येक वेळेस त्याला एका फांदीला चार फांद्या फुटतात. पहिल्यांदा शेंडा मारला चार फुटतात, त्या चारला आणखी चार चार फुटतात, म्हणजे सोळा संख्या होते आपल्याकडं. त्या सोळा फांद्याचा शेंडा मारला, सोळ चौक चौसष्ट, चौसष्ट फांद्या होतात. आणि चौसष्ट ज्यावेळेस आपण फांद्याला शेंडा कट करण त्यावेळेस आपल्याकडं दोनशे प्लस ब्रँचेस होतात. आणि ह्याचा असं विशेष असतं की ह्याला शेंडा मारला की अशा पद्धतीनं कमीत कमी दोन तरी कळ्या लागतात. आणि आपण असं सर्व दूर बघा तर झाडाला त्या पद्धतीनं मालसुद्धा आपण बघू शकता की ते एकदम छान लागलेला आहे. आणि भरपूर सेटिंग वगैरे ह्या तैवान पिंक व्हरायटीमध्ये होते. आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तैवान पिंक पेरूची, ओरिजिनल तैवान पिंक पेरूची रोपे अगदी रास्त दरामध्ये शेतकरी मित्रांना प्रोव्हाइड करत आहोत.
दोन हजार चोवीस या संपूर्ण वर्षात सतत सुरू असलेल्या ऑर्डर्समधून काम करणं आता अवघड होऊ लागलं. मे नंतर जून महिन्यात तर सुरुवातीपासूनच ऑर्डर सुरू होत्या. तथा मी शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करतोय, पण तरीही अजून ती तुमची ऑर्डरची पूर्तता करणं सुरूच आहे.
आणि त्याचं संपूर्ण मार्गदर्शनही कुठलीही फीस वगैरे न घेता अतिशय सोप्या पद्धतीनं आणि कमी खर्चामध्ये आपलं सर्व मार्गदर्शन असतं.
यावरून एक मात्र नक्की कळलं की आपण टाकलेलं पाऊल हे योग्य वळणावर आहे. ज्याची समाजाला गरज आहे तेच आपण देतोय आणि भविष्यात याला खूप मोठा स्कोप आहे.
काल ज्यावेळेस हे शेतकरी मित्र आपल्याकडं आले त्यावेळेस त्यांचं असा माइंड होता की आपण एक एकरमध्ये लागवड करायची.
म्हणूनच सगळी दुनियादारी सोडून लावून धरली. व्यवसाय आपल्याला हे शिकवतो की लाख संकटे येतील, पण तू धीर.
तर आपण त्यांनाच विचारा, आमचं हे नियोजन बघून त्यांचं माइंडसुद्धा चेंज झालेलं आहे. या पेरू पिकाविषयी अतिशय त्यांना उत्सुकता लागलेली आहे आणि त्यांनी ह्या वयामध्ये त्यांचं माझ्या अंदाजाने पंच पंचावन्न वर्ष वय आहे.
पंचावन्न पंचावन्न.
तर पंचावन्नव्या वर्षी सुद्धा अतिशय हिंमत धरून त्यांनी पेरूमध्ये काम करायचं असं ठरवलेलं आहे. तर सर, आपण पेरू शेतीमध्ये आपणाला यशस्वी करून देण्यास म्हणजे शंभर टक्के सपोर्ट करू. एवढ्या दुरून माझ्याकडे आलात त्याबद्दल सर आपलं अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.